Shree swami samarth. आज आपण पाहणार आहेत गुरुचरित्रातील 14व्या आणि 18व्या अध्यायाला इतके महत्त्व का दिले जाते? आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. घरातील भांडणे, दुःख, वैचारिक मतभेद यामुळे आपल्याला आपले जीवन सुद्धा नकोसे वाटते. यावर उपाय म्हणून श्री गुरुचरित्रातील 14व्या आणि 18व्या अध्याय आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ मराठी भाषेत आहे आणि 15व्या शतकाच्या सुरुवातीला रचला गेला आहे. हा ग्रंथ दत्तोपासक आणि श्री नरसिंह सरस्वतींचे परमशिष्य असलेल्या सायमदेव यांनी वंशज सरस्वती गंगाधर यांनी श्री नरसिंह सरस्वतींच्या कृपा प्रसादाने लिहिला आहे. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण या अध्यायात संकटहरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकता. 14व्या अध्यायाचे महत्त्व. हा अध्याय सायंदेव यांनी जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नरसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांच्या मुक्तात याचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटापासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय क्रूर यवनास शासन नावाने ओळखला जातो. यात श्री नरसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्या केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायंदेवाने वंश परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंश परंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. 14व्या अध्यायाचे फायदे. जीवनातील संकटांचा नाश होतो. सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनःशांती आणि समाधान प्राप्त होतो. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती होते. गुरुचरित्राचा 18वा अध्याय आपल्या आयुष्यातील दरिद्र पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजेच कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, ह्या सगळ्या व्याधी नाहीशा होतात. 18व्या अध्यायाचे महत्त्व. हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दरिद्र्य दूर करणारे गुरु नरसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्य पठणामुळे दरिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार नावाने ओळखला जातो. यात श्री नरसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दरिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन केले आहे. 18व्या अध्यायाचे फायदे. संपत्तीचा लाभ होतो आणि दरिद्र्य नष्ट होतो. लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते. आर्थिक परिस्थिती सुधारते. व्यापारामध्ये वृद्धी होते.
गुरुचरित्रातील 14वे व 18वे अध्याय पठण कसे करावे? पद्धत. पूजा मांडणी. या अध्यायांचे पठण करताना तुम्हाला पूजा मांडणीची गरज नाही. वेळ. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायांचा पठण करू शकतो. संकल्प. तुम्ही नित्य नित्य नेमाने किंवा संकल्प करून हे अध्याय वाचू शकता. अध्यायांची निवड. तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र किंवा फक्त 14वा किंवा 18वा अध्यायही वाचू शकता. वाचन. मोठ्या आवाजात वाचन करा, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकेल. आरती आणि नैवेद्य. वाचनानंतर श्री दत्तगुरूंची आरती करा आणि नैवेद्य द्या. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध, साखर किंवा खडीसाखर अर्पण करू शकता. संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी? संकल्पयुक्त सेवा म्हणजे एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेले निश्चित कालावधीसाठीची सेवा. यात संकल्प म्हणजे वचन देणे आणि त्यानुसार सेवा करणे समाविष्ट आहे. श्री गुरुचरित्र पठणाचा संकल्प आणि नित्यसेवा संकल्प. शुद्धीकरण. थोडं पाणी, अक्षदा आणि फुलं हातात घेऊन स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून संकल्प करा. उद्देश. तुम्ही हे पठण का करत आहात ते स्पष्ट करा. उदाहरणतः इच्छापूर्ती, अडचण दूर करणे, कुटुंबाच्या कल्याणासाठी इत्यादी. कालावधी. तुम्ही हे पठण किती दिवस करणार आहेत ते निश्चित करा. प्रार्थना. श्री दत्त महाराजांना पठण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावे आणि मान्य करावे अशी प्रार्थना करा. पाणी. संकल्पाचे पाणी तांब्यात सोडून घ्या आणि नंतर ते तुळशीला किंवा इतर कुठल्याही झाडाला घाला. कुटुंबातील सदस्यांसाठी संकल्प. जर तुमच्या परिवारामधल्या व्यक्तीला काही बाधा असेल, कामात अडचणी येत असतील तर त्यासाठी तुम्ही संकल्प घेऊ शकता. तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराच्या सदस्यांसाठीही संकल्प घेऊ शकता. या व्यक्तीचे नाव आणि गोत्र घेऊन त्याच्या समस्यांचे निराकरण आणि अडचण दूर होण्यासाठी पठण करण्याचा संकल्प करा. या पद्धतीने तुम्ही इतरांना स्वतःच्या इच्छेनुसार मदत करू शकता. मांसाहार. या सेवेमध्ये मांसाहार खाणे अतिशय प्रतिबंधित आहे. तुम्ही 17, 11, 21 किंवा 108 दिवसांचा संकल्प घेतला असेल तर संकल्प पूर्ण होईपर्यंत मांसाहार खाऊ नये. मांसाहार खाल्ल्यास त्या दिवशी अध्याय पठण करू नये.
महिला मासिक पाळीच्या 6 ते 7 दिवसांमध्ये ही सेवा टाळावी. इतर नियम. गुरुचरित्र पारायणासारखे खाण्यापिण्याचे नियम, रात्री जमिनीवर झोपणे, ब्रह्मचर्य यांसारखे नियम या सेवेला लागू होत नाही. तुम्ही स्वतःहून काही नियम पाळू शकता. विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा 14वा अध्याय का वाचू नये? असे म्हटले जाते की विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचू नये, कारण हा अध्याय वैराग्य भावना जागृत करणारा आहे आणि संसारिक बंधनातून मुक्ती देणारा आहे. विवाह हा एक संसारिक बंधन आहे आणि त्यामुळे विवाह इच्छुक व्यक्तीसाठी हा अध्याय योग्य मानला जात नाही. तरीही काय करावे? जर तुम्हाला गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचायचाच असेल तर तुम्ही खालील गोष्टी करू शकता. तुम्ही हा अध्याय संकल्पयुक्तपणे वाचू शकता. तुम्ही हा अध्याय मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवसांमध्ये वाचू शकता. तुम्ही हा अध्याय सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा असे वाचू शकता. विवाह योगासाठी काय करावे? तुम्ही गुरुचरित्राचा तिसरा, सातवा आणि 10वा अध्याय नियमितपणे वाचू शकता. गुरुवार आणि शुक्रवार या दिवसांमध्ये श्री दत्तात्रय आणि भगवान विष्णू यांची पूजा करा. असे आहे गुरुचरित्रातील 14व्या व 18व्या अध्यायाविषयीची माहिती. Shree swami samarth.